नमस्कार. पनवेलच्या फार्म हाऊसवरती आधीच मिथुन काका गेलेले असतात. मिथुन काका जेव्हा फार्म हाऊसवरती जातात तेव्हा ते जीवाची रूम सजवणार असतात. ते जीवाच्या रूममध्ये ऑलरेडी गेलेले असतात आणि तेथील दृश्य बघून त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. काय करावं तेच त्यांना कळत नसतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या गाडीतून फार्म हाऊसवरती आलेले असतात. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बरं झालं ना मिथुन काका ऑलरेडी जीवाची रूम सजवतायत ते, आता आपल्याला कसलीच काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र जीवाला खूप मोठा धक्का बसतो आणि जीवा स्वतःशीच बोलतो, मिथुन काका आणि माझ्या रूममध्ये, तिथे तर माझ्या आणि काव्याचे फोटो आहेत. आणि जीवा गाडीतून उतरतो आणि धावत धावत सुटतो. तेव्हा मात्र लगेच नंदिनी बोलते, जीवाला काय झालं? तेव्हा लगेच काव्या स्वतःशीच बोलते, आता सगळ्याच गोष्टींचा उलगडा होणार, आता सगळ्याच गोष्टी सगळ्यांच्या समोर येणार, काही झालं तरीसुद्धा आता माझं प्रेम मला मिळणारच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा फार्म हाऊसवरती आलेला असतो आणि पाठीपाठी ते तिघंसुद्धा आलेले असतात. जीवा जेव्हा त्याच्या रूममध्ये येतो तेव्हा नंदिनी आणि जीवाचे फोटो बघून त्याला खूपच बरं वाटतं. काव्याला मात्र खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, हे काय आहे सर्व? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, काय आहे म्हणजे ज्यांचं लग्न झालंय त्यांचेच फोटो असणार ना. आता नंदिनीच्या नवऱ्याचा वाढदिवस आहे तर नंदिनीचा तिच्या नवऱ्यासोबत फोटो असणार, बरोबर ना जीवा? त्यावेळेला जीवा बोलतो, अगदी बरोबर, बरं झालं तुम्ही हे फोटो कॅप्चर केलेत, पण हे फोटो कॅप्चर तरी कधी केलेत? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतो, तू तुझ्या काकाला काही वेडं समजतोस? अरे जर का एखादी बर्थडे सरप्राईज पार्टी द्यायची असेल तर सगळं काही नीट विचार करूनच करायला पाहिजे ना. हे ऐकून मात्र जीवाला खूप बरं वाटतं आणि तो बोलतो, thank you so much काका, तुला नाही माहिती तू माझं केवढं मोठं काम केलंयस. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतो, जीवा काळजी करायची गरज नाही, मी सगळं काही व्यवस्थितच केलंय. तेवढ्यात मात्र नंदिनी बोलते, चला आता आपण केक कापून घेऊया. आणि मग जीवा केक कापतो आणि पहिल्यांदा केक नंदिनीला भरवतो, तोही काव्याच्या नाकावर टिचून. त्यावेळेला लगेच तो पार्थला केक भरवतो आणि केक ठेवून देतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा अहो काव्याला भरवा ना. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी प्लीज तुम्ही भरवाल का? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, ठीक आहे मी भरवते.
तेव्हा मात्र काव्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर इकडे मिथुन काका खूपच अस्वस्थ असतात. मिथुन काका म्हणत असतात, हे सर्व काय आहे? म्हणजे पोरं आतल्या आत घुसमटत होती तर काय करू तेच कळत नाही, कसं समजावू तेच कळत नाही. पण काही झालं तरीसुद्धा मला शांत बसून चालणार नाही. मला काही ना काहीतरी केलंच पाहिजे, पण ते काय तेच मला कळत नाही. पण आता मात्र मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा विचार केलाच पाहिजे. तेवढ्यात जीवा मिथुनच्या जवळ येतो आणि म्हणतो, मिथुन काका अरे काय झालं, कसला विचार करतोयस?
जातो.
तेव्हा मिथुन काका लगेच जीवाचा हात धरतो आणि जीवाला फरफटत घेऊन जातो आणि जीवाच्या सनसनीत कानाखाली मारत म्हणतो, जीवा हे सर्व काय आहे? अरे जीवा तू काय केलंयस तुला कळतंय का? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, काका प्लीज, जे काही आहे, जे काही घडलं ते तुझ्या समोर आहे. प्लीज काका हे सर्व कोणाला सांगण्याचा प्रयत्न करू नकोस. काका जर का मी हे कोणाला सांगितलं तर तिघांचं आयुष्य बर्बाद होईल, प्लीज काका. त्यावेळेला लगेच मिथुन काका बोलतो, अरे जीवा हे सत्य लपून नाही चालणार. जीवा हे सत्य आपल्याला सांगितलंच पाहिजे. जीवा तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, हो मला कळतंय मी काय वागतोय ते, पण प्लीज तू समजून घे ना, तू असं काय करतोस? तू जर का समजून घेतलंस तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो म्हणतो, काका प्लीज हे सर्व कोणालाही सांगू नकोस. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतो, कोणालाही सांगू नको म्हणजे? अरे तुला कळतंय का तू काय लपवतोयस ते? अरे जरा विचार कर, तुझ्या वागण्याचा खरंच त्रास होतोय. तेव्हा जीवा बोलतो, मला कळतोय त्रास होतोय ते, आता तुला समजलंय म्हणून. प्लीज हे कोणालाही सांगण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतो, अरे मी नाही सांगणार, पण कधी ना कधीतरी कोणाला ना कोणाला तरी सत्य कळणारच ना. तेव्हा काय करशील तू जीवा? जीवा प्लीज, एक गोष्ट लपवायला हजारो खोटं बोलावं लागतं. आणि जीवा तू किती दिवस खोटं बोलणार आहेस? त्यापेक्षा तू नंदिनीला विश्वासात घे आणि नंदिनीला विश्वासात घेऊन सर्व सत्य सांग. तेव्हा मात्र जीवा बोलतो, हो काका हे तर मी करणारच आहे. मला नंदिनीला विश्वासात घेऊन सर्व सत्य सांगावंच लागेल, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नंदिनी तिथे आलेली असते आणि नंदिनी बोलते, जीवा अहो मिथुन काका काय झालंय?
त्यावेळेला लगेच मिथुन काका बोलतात, काही नाही, पण नंदिनी तुला मात्र तुझ्या नवऱ्याशिवाय अजिबात राहवत नाही या. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काका हो काय तुम्ही काय बोलताय कळतंय का? अहो काका तसं खरंच काही नाही, खरं तर जीवा इकडे तुमच्याशी काय बोलतायत हेच विचारण्यासाठी मी आले होते. काही झालंय का? कोणता प्रॉब्लेम आहे का? कारण तुम्ही खूपच गंभीर होऊन बोलताय. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी जर का काही गंभीर असतं तर मी तुला सांगितलंच असतं ना, आणि खरं सांगायचं तर तू मला मदतसुद्धा केली असतीस पसारला आवरल्यासारखी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे आता चला, पण जीवा तुम्हाला तुमचं सरप्राईज आवडलं का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो खूपच आवडलं, खूप आनंद झाला तुमचं हे सरप्राईज बघून. काव्याच्या मात्र जीवाची खूपच घालमेल झालेली असते, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, नाही हे सर्व मी असं शांत होऊ देणार नाही, मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या अगं काय झालं, असं का वागतेस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई प्लीज तू माझ्याशी बोलूच नकोस. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या मला कळतच नाही, तू असं का वागतेस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई नाही कळणार तुला, माझ्या मनातील जर का गोष्टी कळाल्या असत्या ना तर सगळं काही नीट झालंच असतं, पण तुला मात्र कशा कळणार? तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी म्हणते, काव्या प्लीज शांत हो आणि शांतपणे विचार कर, तू असं का वागतेस काव्या? त्यावेळेला काव्या म्हणते, ताई प्लीज हे सर्व थांबव, तुझं गोड गोड बोलणं तुझ्याजवळ ठेव. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काव्या नीट वागायचा माझ्या बायकोशी, माझ्या बायकोशी असं तुडीसपणे बोलणं मला अजिबात सहन होणार नाही. काव्या तुझं वागणंच मुळात मला पटत नाही. मान्य आहे नंदिनी तुझी मोठी बहीण आहे, पण मोठ्या बहिणीचा सुद्धा मान असतो आणि तो मान तू जपलाच पाहिजेस. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवा जीवा शांत हो, त्यांच्या मनात नसेल ना काही गोष्टी तर सोडून दे. आणि तिथून काव्या निघून जाते. तर इकडे जीवा नंदिनीला बोलत असतो, नंदिनी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, सांग ना, तू जर का मला सांगितलंस तरच मला कळेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, पुरे नंदिनी, आता मला तर तुला सांगायचंच आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा नंदिनीला सत्य सांगू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.